दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्रंदिवस वाहे तिथे थंड थंड वार. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्रंदिवस वाहे तिथे थंड थंड वार. यारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत, यारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. मातेच्या कंठी शोभे हार रत्न जडित, मातेच्या कंठी शोभे हार रत्न जडित. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. नवरात्रीत नऊ दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. नवरात्रीत नऊ दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत, कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खणा नारळाने सारे भरती गओटी. पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खणा नारळाने सारे भरती गओटी. जवळ घेई माता देई खूप झोळीत, जवळ घेई माता देई खूप झोळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रविवारी, आठ दिवसाच्या रविवारी, अंबा निघाली जेजुरी गावी, अंबा निघाली जेजुरी गावी. जोगवा वाढती जोगवा वाढती माळसा माई ग, जोगवा वाढती माळसा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग.
जोगवा वाढती जोगवा वाढती म्हाळसा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी, आठ दिवसाच्या सोमवारी, अंबा निघाली सोमेश्वरी, अंबा निघाली सोमेश्वरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती सोमेश्वरी माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. जोगवा वाढती जोगवा वाडीती सोमेश्वरी माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी, अंबा निघाली मांढर देवी, अंबा निघाली मांढर देवी. जोगवा वाढीती जोगवा वाढीती काळू बाई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी, आठ दिवसाच्या बुधवारी, अंबा निघाली पंढरपुरी, अंबा निघाली पंढरपुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती रखुमा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. जोगवा वाडीती जोगवा वाडीती रखुमा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या गुरुवारी, आठ दिवसाच्या गुरुवारी अंबा निघाली गाणगापुरी, अंबा निघाली गाणगापुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती पार्वती माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी, आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली तुळजापुरी, अंबा निघाली तुळजापुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती भवानी माय ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी, आठ दिवसाच्या शनिवारी अंबा निघाली शिंगणापुरी, अंबा निघाली शिंगणापुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती अंजली माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. धन्यवाद.